जगात काय घडतंय याकडे लक्ष द्या. रशियानं एक आण्विक शस्त्र चाचणी केली आहे. अशी तशी नाही, तर जगभरात खळबळ उडवणारी अशी ही चाचणी आहे. का? कारण असा बॉम्ब कोणाकडेच नाही जो पुतीन यांनी जगाला दाखवला. हिरोशिमावर टाकलेल्या बॉम्बपेक्षा 100 पट पॉवरफुल हा बॉम्ब आहे, ज्याचं नाव आहे पोसायडॉन. रशियाचा पोसायडॉन किती खतरनाक आहे सांगते. अलीकडेच रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी घोषणा केली की रशियानं पोसायडॉन नावाच्या अणुशक्तीवर चालणाऱ्या टॉर्पिडोची यशस्वी चाचणी पार पाडली आहे. हे टॉर्पिडो समुद्राच्या अतिशय खोल भागातून शत्रू देशांच्या किनाऱ्यांवर हल्ला करण्यासाठी सक्षम असल्याचं या चाचणीतून सिद्ध झालं. आता युक्रेन युद्धातील जखमी सैनिकांना भेटण्यासाठी पुतीन गेले होते, त्याचवेळी त्यांनी पोसायडॉनच्या यशस्वी चाचणीची माहिती दिली. हा पोसायडॉन पाण्याखालील अणुशस्त्र आहे. जगात अशा प्रकारचं दुसरं कुठलं घातक अण्वस्त्र नाही आहे, असाही दावा पुतीन यांनी केलाय. पुतीन यांनी या बॉम्बला रशियाच्या सागरी सामर्थ्याचा नवा अध्याय असं म्हटलंय. त्यामुळे त्यांची ही घोषणा जगाला हादरवणारीच ठरतीये. म्हणूनच या अणुशस्त्राला विनाशाचा टॉर्पेडो म्हटलं जात आहे. पुतीन यांचा हा पोसेडॉन अणुबॉम्ब भारत आणि अमेरिकेकडे असलेल्या अण्वस्त्रांपेक्षा किती वेगळा आहे? तर पोसायडॉन रशियाच्या अणुशक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी डिझाईन केलेलं आणि अमेरिकेसारख्या देशांच्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालींना भेदण्यासाठी रचना करण्यात आलेलं आहे. पोसिडॉन एक nuclear power underwater drone torpedo आहे. पाणबुडीमधून हे अण्वस्त्र डागलं जातं. याचं वैशिष्ट्य म्हणजे यात न्यूक्लिअर फ्युएल युनिट असतं, म्हणजे वारंवार इंधन भरण्याची गरजच पडत नाही. म्हणूनच पोसिडॉन समुद्रात लांब अंतरापर्यंत प्रवास करू शकतं. रशियाची सरकारी एजन्सी TASS नुसार हे टॉर्पेडो 1 किलोमीटरपेक्षा जास्त खोल समुद्रातून मार्गक्रमण करू शकतं. 70 नॉट्स म्हणजे जवळपास 130 किलोमीटर प्रति तास वेगानं पाण्यातून लक्ष्याच्या दिशेनेही जाऊ शकतं. इंटरेस्टिंग म्हणजे हे पोसिडॉन जवळपास पाण्यात अदृश्य असतं, म्हणजे ते शत्रूंना दिसूच शकत नाही. 2015 पासून यावर काम सुरू होतं, जे आत्ता पूर्ण झालंय आणि त्याची चाचणी देखील यशस्वी झाली आहे. पोसायडॉनची लांबी म्हणाल तर अंदाजे 24 मीटर, साधारणतः एका मोठ्या बस इतकी लांब, रुंदी 2 मीटर आहे, वजन अंदाजे 100 टन आहे आणि याचा वेग पाण्याखाली ताशी 185 किलोमीटर आहे. हे शस्त्र इतकं वेगवान आहे की सामान्य नौदल ते पकडूच शकणार नाही. हे समुद्रात 1000 मीटर पर्यंत खोल डुबकी मारू शकतं. याची रेंज म्हणाल तर अणुऊर्जेद्वारे चालवलं जाणारं महिनोन महिने समुद्रात फिरू शकणारं असं आहे. हे 14,000 किलोमीटरपेक्षाही जास्त प्रवास करू शकतं. वॉरहेड 2 मेगाटन अणुबॉम्ब म्हणजेच हिरोशिमा बॉम्बपेक्षा 100 पट जास्त शक्तिशाली असणारं असं आहे. नेव्हिगेशनच्या बाबतीत GPS आणि स्वायत्त प्रणाली वापरून स्वतःच हे शस्त्र आपला मार्ग सुद्धा शोधतं. रशियानं अमेरिकेसारख्या देशांच्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालींना रोखण्यासाठी त्याची रचना केली आहे. पोसिडॉन 30 मिनिटात काय काय करू शकतं माहिती आहे?
तर पोसेडॉन टॉर्पेडोमध्ये 2 मेगाटन पर्यंतचं अण्वस्त्र वॉरहेड बसवता येऊ शकतं. याच्या स्फोटानं समुद्रात इतक्या तीव्र रेडिओ ॲक्टिव्ह लहरी येतात ज्यानं किनाऱ्यावरची बंदरं तसंच लष्करी तळ काही क्षणात नष्ट होऊ शकतं. शिवाय किनाऱ्यावरील शहरं राहण्यालायकही राहत नाहीत. लंडन सारख्या 6 मोठ्या शहरांना अवघ्या 30 मिनिटात पोसेडॉन उद्ध्वस्त करू शकतं असा रशियन सैन्याचा दावा आहे. शिवाय याच्या अटॅक नंतर शत्रू राष्ट्रांच्या किनारपट्ट्यांवर दीर्घकाळ विकिरणाचा परिणामही राहू शकतो अशी माहिती लष्करी तज्ज्ञांनी दिली आहे. आता भारताच्या अण्वस्त्राची रेंज काय? तर भारताकडे सध्या जवळपास 6000 किलोमीटर रेंज असलेलं इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल अग्नी 5 हे आहे. तेच अमेरिकेकडे 13,000 किलोमीटर रेंजच्या मिसाईल्स आहेत. कुठल्याही उपखंडापर्यंत हल्ला करण्यासाठी हे मिसाईल सक्षम आहे. पण रशियन पोसिडॉन दोन वेगवेगळ्या श्रेणींमध्ये येतं. हे मिसाईल नाही तर समुद्राच्या खाली चालणारं अण्वस्त्र ड्रोन आहे. याचा स्पीड आणि लपण्याची क्षमता शत्रूसाठी खूप मोठा धोका बनते. पोसायडॉन आधी रशियानं जगातील पहिल्या न्यूक्लिअर पॉवरवर चालणाऱ्या क्रूज मिसाईल बुरेवस्तनिकची यशस्वी चाचणी केली. त्यावेळी या मिसाईलची रेंज अनलिमिटेड असल्याचा दावाही करण्यात आलेला. burevestnik एक क्रूज मिसाईल आहे. सामान्य इंधनाशिवाय न्यूक्लिअर रिॲक्टरवरती हे मिसाईल चालतं. हे लॉन्च केल्यावर लागलीच रशियानं पोसायडॉनही लॉन्च केलंय. पण रशियानं केलेल्या या चाचणीनंतर जगभरात चिंता व्यक्त करण्यात येते. अमेरिका, ब्रिटन आणि इतर देश रशियानं केलेल्या या प्रयोगाकडे जागतिक शांततेसाठी गंभीर आव्हान म्हणून पाहतायत. लष्करी तज्ज्ञांच्या मते अशा अणुचाचण्या जगातील तणाव वाढवू शकतात आणि आण्विक शस्त्र नियंत्रणाच्या प्रयत्नांना धक्काही पोहोचवू शकतात. त्यामुळे संयुक्त राष्ट्रांकडूनही या विषयावर लवकरच चर्चा होण्याची शक्यता आहे. पुढे काय होईल बघूयात, पण रशियानं हा बॉम्ब आणून नक्कीच शक्ती प्रदर्शन केलंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.